राजगृह फाउंडेशन ग्रुप बेसातर्फे गोरगरीब गरजू लोकांकरिता अनेक उपक्रम वर्षभर राबविले जातात. नुकत्याच शाळा सुरू झाल्या व अनेक विद्यार्थी असे असतात जे शालेय साहित्य नसल्यामुळे शिक्षणापासून वंचित राहतात. अशाच गरजू व होतकरू शालेय विद्यार्थ्यांना राजगुरू फाउंडेशन ग्रुप बेसातर्फे इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना लेखन साहित्य व पुस्तकांचे निशुल्क वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची ओढ निर्माण व्हावी व शिक्षण घेऊन जीवनात विद्यार्थ्यांनी मोठे लक्ष्य साधावे या उद्देशांना घेऊन गेल्या 3 वर्षांपासून हा उपक्रम राजगुरू फाउंडेशनतर्फे राबवण्यात येत असल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष धनराज बडोले यांनी दिली.
आज आपण पुस्तक वितरणाचा तिसरा दिवस आहे. मला खूप हर्ष होत आहे की माझ्या विद्यार्थ्यांना माझ्या परीने जेवढं जमेल तेवढी मी मदत करत आहे. गेल्या 2 दिवसापासून जवळपास आम्ही 50 विद्यार्थ्यांना नोटबुक वितरित केले आहे. आता पण अशी इच्छा आहे की हा उपक्रम साप्ताहिक असल्यामुळे 7 जुलैपर्यंत आम्ही हा उपक्रम घेत आहोत आणि उपक्रम घेताना इतरांना देताना खूप हर्ष होतो. तुम्हीसुद्धा आपल्याकडे जे काही आहे त्याच्यातला 2% 5% जरी दिलं, जे गरजू लोक आहेत किंवा गरजू विद्यार्थी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना खूपच बरं वाटेल. बरं, हे छोटीशी वस्तू देणं म्हणजे काय असते नेमकं, तर ह्या वस्तूमधून विद्यार्थ्यामध्ये प्रेरणा निर्माण होते. प्रेरणा निर्माण झाली की विद्यार्थी त्याच हिशोबाने अभ्यासाला लागतो, त्याचा जो वर्किंग कॅपॅसिटी आहे तो वाढण्यासाठी प्रयत्न होतो. म्हणून आम्ही छोटीशी बक्षीस विद्यार्थ्यांना देत आहोत. आता हा तिसरा वर्ष आहे. दरवर्षी आम्ही हा उपक्रम राबवत राहू आणि आमच्या विद्यार्थ्याचा उत्साह वाढवत राहू. विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जे गरजू आहेत, ज्यांना मदतीची आवश्यकता आहे, म्हणजे आताच नाही तर लाईफ टाईम जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मदत करण्याचा मी मानस ठेवलेला आहे. आणि तुम्हाला असं सांगू इच्छितो की जेव्हा काही माझी मदत लागली तेव्हा कधी पण माझा नंबर आहेच, त्यावर तुम्ही फोन करा. आत्ताच किंवा मिडल सेशनमध्ये किंवा शेवटी शेवटी पण हे करण्यासाठी तुम्हाला स्वतःच्या मनामध्ये चिकाटी ठेवावं लागेल, ताकद ठेवावं लागेल, परिश्रम घ्यायची तुमची भावना पाहिजे आहे. आणि ही जर भावना असेल तर आम्ही नक्कीच जे दिनदुबळ्या समाजातील विद्यार्थी आहेत, याच्यामध्ये कोणतीही जात चालतो आम्हाला, जातीचा आम्ही काही कन्सल्ट ठेवत नाही. फक्त त्या विद्यार्थ्यांनी उत्साह दाखवला पाहिजे आम्हाला, की जेणेकरून त्या उत्साहाच्या माध्यमातून आम्हाला त्या विद्यार्थ्याला वर उचलता येईल आणि बेकारीचं जे प्रमाण आहे ते कमी करता येईल. ह्या प्रसंगी मी एवढंच बोलू इच्छितो. Thank you.
मी कृतिका कुंभारे, 12thमधली आहे आणि धनराज सरांच्याकडे आलेली आहे. त्यांनी बुक्स यांचा अरेंजमेंट केलेला आहे, म्हणजे लहान ज्यांच्याकडून घेणं नाही होत त्यांच्याकडून, तर त्यांनी खूप मदत केलेली आहे आमच्याकडे, आम्हाला. त्यांना मी खूप धन्यवाद करते.